उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष प्रयत्नातून शहरासह संपूर्ण मराठवाड्याचे भाग्य आता उजळून निघणार आहे. Maharashtra राज्य सरकार व टोयोटा कंपनीचा सामंजस्य करार MOU Mumbai येथे संपन्न झाला. जगभरातील ऑटोमोबाईल क्षेत्रातील अत्यंत अग्रगण्य असलेली टोयोटा कंपनी जिल्ह्यात आपले प्रोडक्शन लवकरच सुरू करणार आहे. यामुळे मराठवाड्यासह संपूर्ण Maharashtra च्या विकासामध्ये मोठी भर पडणार आहे.
संभाजीनगर करता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की किर्लोस्कर टोयोटा मोटर्सची 20,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आज ऑरिक सिटीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. जवळपास टोयोटा किर्लोस्करच्या माध्यमातून या ठिकाणी 8,000 लोकांना थेट रोजगार मिळणार आहे आणि जवळपास 12,000 ते 13,000 लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळणार आहे. ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि हायब्रिड व्हेकल याच्यामधली आहे.